नमस्कार मित्रांनो, जय जाऊ जय शिवराय. आपला मित्र अशोक चव्हाण. आपण आज बघणार आहोत सायकल कोळपे कसे तयार करायची ती. ज्या कोणी शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये सायकल कोळपे तयार करायचे आहेत त्याचं जुगाड आपण तयार करणार आहोत आता. ही ती रिंग सायकलची. आम्ही आधी सगळं मटेरियल तयार करून ठेवलेलं आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे ह्या कोळप्याची. आणि ज्या कोणी शेतकऱ्याला ऑर्डर आपल्याकडे द्यायची असली तर 9511229669 ह्या क्रमांकावर कॉल करा आणि कोळप्याची ऑर्डर आजच बुक करा.
एक छोटी सी कोशिश करूंगा.
एक कोळप्याची झाली फ्रेम तयार.
हे आपलं झालं कोळपं तयार. तर त्यांना चालवून दाखवा. हे कोळपं ही त्याला जानवळ बसवायचं राहिलंय. ही जानवळ्याची फिटिंग आहे. पासा प्रत्येक पास बदला येते. 18 इंची टाकतो पास त्याला चालती. फक्त पासाची लेवल घ्यायची आहे. आणि पासाची जर लेवल घेतली तर कोळपं चालवायला हलकं जातंय. आणि असं लावायचं बघा, ते लावून दाखवते तुम्हाला. असं लावून वेल्डिंग मारायची. तर आपण अशी वेल्डिंग मारलेलं आहे आपल्याकडे कोळपं, ते तुम्हाला चालवून दाखवते. पास शेवटी लिहिलं नाही ती आपली, तरी बी आता हे आपलं जुगाडाचं कोळपं. ज्या कोणी शेतकऱ्याला असं कोळपं पाहिजे असेल तर 9511229669 ह्या क्रमांकावर कॉल करा. गाडे पण मिळतात आपल्याकडं, मोटरसायकलचे, बाईक गाडे पाट्यावरला.